काव्यलेखन स्पर्धेत सुंडीची अनुष्का पाटील प्रथम. कावळेवाडीतील तालुका बेळगाव राष्ट्रपिता महात्मा गांधी सामाजिक संस्थेतर्फे आयोजित स्वरचित काव्यलेखन स्पर्धेत खुल्या गटात भरत गावडे तर विद्यार्थी गटात मूळची सुंडी, सध्या राहणार हिंडलगा, बेळगावची अनुष्का पाटील अव्वल ठरली. स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थी गटात 40 तर खुल्या गटात 25 कवींनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचा अंतिम अनुक्रमे निकाल असा: विद्यार्थी गटात अनुष्का पाटील, मराठी विद्यानिकेतन, भक्ती बाळेकुंद्री, बालवीर विद्यानिकेतन बेळगुंदी, वैष्णवी जाधव, मराठी प्राथमिक शाळा विजगर्णी, खुला गट भरत गावडे बेळगाव, म्हात्रू भातकांडे वडगाव, सरोज जाधव सह्याद्रीनगर. स्पर्धेत दर्जेदार विविध विषयांवर कवींनी कविता पाठवल्या होत्या. विषय निवड, आशय मांडणी, काव्यगुण, प्रतिभा, आरंभ, शेवट, परिणाम अशा निकषावर कवितांची निवड करण्यात आली. विजेत्यांना रोख रक्कम, प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. लवकरच मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष YP Naik यांनी दिली.